Zee Marathi वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला मालिका आता लोकप्रिय मालिकापैकी एक आहे. या मालिकेतील एजे व लीलाच्या जोडीने प्रेक्षकांची चांगलीच मनं जिंकली आहेत. अभिनेता राकेश बापटने एजे म्हणजेच अभिराम जहागीरदारची तर अभिनेत्री Vallari विराजने लीलाची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे. त्यामुळे एजे व लीला घराघरात पोहोचली आहेत. अशातच दोघांच्या एका जबरदस्त परफॉर्मन्सचा डान्स व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. janmashtami व दहीहंडी निमित्ताने Zee Marathi वाहिनीवर गोविंदा आला रे कार्यक्रम प्रसारित होणार आहे. या कार्यक्रमात झी मराठीच्या मालिकांमधील जोडप्यांचा परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेतील एजे व लीलाने देखील भन्नाट डान्स केला आहे, ज्यांचा व्हिडिओ समोर आला आहे. झी मराठीने सोशल मीडियावर एजे व लीलाचा डान्स व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये एजे व लीला एरे एरे पैसा चित्रपटातील खंडाळा घाट गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. दोघांचा या जबरदस्त परफॉर्मन्सने सगळ्यांचे लक्ष चांगलेच वेधून घेतले आहे.